दिल्लीमध्ये आज महायुतीची बैठक होणार आहे. devendra fadnavis, eknath shinde, ajit pawar या बैठकीला उपस्थित राहतील. सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा होणार आहे. सत्ता स्थापनेसंदर्भात काय नेमकी चर्चा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या बैठकीमध्ये नव्या सरकारच्या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती ajit pawar यांनी दिलेली आहे. तर दिल्लीच्या या बैठकीमध्ये नेमक्या काय घडामोडी होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
एकंदरीतच उद्या आम्ही तिघही जण दिल्लीला जाण्याची दिल्लीला जाणार आहोत. दिल्लीला गेल्यानंतर आमचं पुढचं सगळं बाकीची चर्चा त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर अ, नवीन मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, सरकार ते अस्तित्वात त्या ठिकाणी येईल.
Zee twenty-four taas.